समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
आष्टा भिलवडी मार्गावर शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास मोलॅसेस भरलेला ट्रक रस्त्याकडेचा भराव खचल्याने शेतात पलटी झाल्याची घटना घडली असून त्यामुळे पुन्हा एकदा रस्त्याच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आष्टा भिलवडी मार्गावर अंकलखोप चांदोली वसाहतीजवळ शनिवारी सकाळी साखर कारखान्यातून मोलॅसेस घेऊन निघालेला ट्रक क्रमांक एम एच बेचाळीस डी एन नव्याण्णव सत्याहत्तर अपघातग्रस्त झाला. रस्त्यालगतचा निकृष्ट दर्जाचा भराव पावसामुळे खचल्याने ट्रक शेतात उलटला. अपघातात सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी ट्रकमधील लाखो रुपयांचे मोलॅसेस वाया गेले. या मार्गावरील रस्त्याचे काम पूर्ण होऊनही संबंधित प्रशासनाच्या दर्जाहीन कामामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे, भेगा व निकृष्ट दर्जाचा भराव यामुळे अपघातांचा धोका कायम आहे. त्यातच परिणाम म्हणून ट्रक रस्त्याच्या कडेला उभा असताना कच्चा भराव भार सहन करू शकला नाही, त्यामुळे तो खचून ट्रक शेतात पलटी झाला. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून काम करणाऱ्या ठेकेदारांवर व संबंधित विभागावर कारवाईची मागणी होत आहे. तसेच या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करून प्रवाशांच्या सुरक्षिततेस प्राधान्य द्यावे अशी मागणी करण्यात येत आहे. अपघातामुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती, मात्र नंतर क्रेनच्या सहाय्याने ट्रक बाजूला करण्यात आला. या घटनेनंतर रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.